नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय abhyas katta ॲप्लिकेशन. या ठिकाणी वेगवेगळ्या बॅचेस आपण चालवतो आहोत. समाज कल्याणची बॅच असेल, टी I टीची बॅच, मुख्य सेविकेची बॅच, मराठी व्याकरण टी सी एस पॅटर्नचे प्रश्न या ठिकाणी आपल्याला बघायचे आहेत. वीस प्रश्न आहे या प्रश्नपत्रिकेमध्ये, दर्जेदार आहेत. संपूर्ण सराव पेपर सोडल्यावर जर वीस पैकी जर पंधरा प्लस जर तुमचे बरोबर येत असेल ना, तर समजायचा आपला अभ्यास हा चांगला आहे. मऊ मेनाहून आम्ही विष्णुदास कठीण वज्रासी भेदू ऐसे, या ओळीतील मऊ मेनाहुनी याचा ध्वन्यर्थ ओळखा असं म्हटलेलं आहे. क्षणात वितळणारे, अतिशय पातळ, प्रेमळ आणि दयाळू, मेनाहून मऊ असलेले. आधी वाक्य लक्षात घ्या, मऊ मेनाहून आम्ही विष्णुदास कठीण वज्रासी भेदू ऐसे. आता मऊ मेनाहून ध्वन्यर्थ ओळखा म्हटलेला आहे. बघा, अर्थ असतात, व्यंगार्थ, ध्वन्यर्थ, वाच्यार्थ, आम्हाला ते कळाले पाहिजे. मेनाहून मऊ आहेत म्हणजे काय आहे? प्रेमळ आणि दयाळू आहोत. म्हणजे एवढे प्रेमळ आणि दयाळू आहोत, पण आम्ही जर कठोर झालं तर आम्ही वज्राला सुद्धा भेदू शकतो, असा एक विरोधाभास या वाक्यामध्ये दाखवलेला आपल्याला दिसतोय. भुंकणारा कुत्रा चावत नसतो या वाक्यातील शब्दशक्ती ओळखा. आता इथे हे जे कुत्रा आहे ना, हे जसंच्या तसं कुत्र्याला नाही म्हटलेलं आहे. एखादा फार बोलतोय, फार बडबड करतोय, एखादा शिवीगाळ करतोय, तो माणूस फार काही लय शक्तिशाली आहे असं समजायची गरज नाही. म्हणजे खूप जास्त बोलणारा व्यक्ती खूप काही करेल असं म्हण म्हणणं योग्य ठरत नाही. मग त्याला काय म्हणणार आम्ही? भुंकणारा कुत्रा चावत नसतो. व्यंजना, अभिधा, लक्षणा, योगरूढ अभिधा, व्यंगात्मक अशी ही शब्दशक्ती आहे. व्यंजना ही शब्दशक्ती या ठिकाणी येते. ते एवढेसे पोर हरणासारखेच पळ होते या वाक्यातील अनुक्रमे उपमान आणि उपमेय असणारा योग्य पर्याय निवडा. उपमान म्हणजे उपमा, पदवी देणे, आणि उपमेय ज्याच्याबद्दल आम्ही वर्णन करतोय तो. इथे वर्णन कशाचं आहे? ते एवढंसं पोर, ते पोराचं वर्णन आहे. आणि त्याला कशाची उपमा दिली आम्ही? हरणाची उपमा दिली. तुम्हाला आधी उपमा विचारलं. उपमान म्हणजे उपमा, उपमान हरिणे, उपमेय पोर आहे. तीनचं उत्तर एक आलं पाहिजे. हे हृदय नसे परी स्तंडील धगधगलेले, हे कोणत्या अलंकाराचं उदाहरण आहे? हे हृदय नसे परी स्तंडील धगधगलेले. अपन्नुती, उत्प्रेक्षा, अनन्वय, रूपक. बघा, म्हणजे हृदयाऐवजी त्याला स्तंडील असं म्हटलं जात आहे. तुलनात्मक असं हे रूप आहे आणि असं तुलनात्मक काही असेल तर त्याला आम्ही रूपक अलंकार म्हणतोय. पुढे दिलेल्या पर्यायापैकी कोणता पर्याय अक्षरगण वृत्ताचा नाही म्हटलेले आहे? बघा, वृत्तावर सुद्धा तुम्हाला प्रश्न आलेले आहेत T C S I B P S ला. पादा, कुलक, स्रग्धरा, उपजाती, हरिणी, ऑप्शन आहे तुमच्या समोर.
पंधरा नंबरचा प्रश्न तुम्ही बघताय, पाच नंबरचा प्रश्न तुम्ही बघतायत. अक्षरगण वृत्तामध्ये स्रग्धरा येतं, उपजाती येतं, हरिणी येतं. बघा अक्षर गण वृत्त म्हणतोय आपण याला, इथे पादाकुलक येत नाही. इंटरेस्टिंग आहे, इथे उत्तर एक अक्षरगण. कोण मला वठणीला आणू शकतो ते मी पाहे, हे उदाहरण कोणत्या वृत्ताचं आहे? बघा मी वृत्तावर ना एक स्वतंत्र लेक्चर तुमचं घेतलेला आहे. कोण मला वठणीला आणू शकतो ते मी पाहे, पटका, नववधू, साकी, बालानंद. कोण मला वठणीला आणू शकतो ते मी पाहे, साकी वृत्ताचं हे उदाहरण आहे. आणि तुम्हाला या सगळ्या प्रश्नाची उत्तरं पाहिजे असतील ना तर मग abhyas katta नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. टेस्ट पेपर ज्यांना फक्त टेस्ट पेपर आणि नोट्स पाहिजे आहेत ना त्यांनी या नंबरला व्हॉट्सअप करा, शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशीला. तुम्हाला समाज कल्याणच्या नोट्स पाहिजे असतील, समाज कल्याणच्या टेस्ट पाहिजे असतील, मुख्यसेविकेच्या नोट्स, मुख्यसेविकेच्या टेस्ट, डेमो पाठवा म्हणून मेसेज करा. कोणत्या परीक्षेसाठी परीक्षेचं नाव लिहा आणि डेमो पेपर पाठवा, डेमो नोट्स पाठवा, तुम्हाला त्या ठिकाणी भेटून जाईल. डेमो पेपर भेटतील, नोट्स डेमो नाही आहे तर डायरेक्टच. अंगणवाडी मुख्यसेविकेची फुल बॅच सुद्धा आहे, तांत्रिक बॅच सुद्धा आहे, abhyas katta नावाचं ॲप्लिकेशन आहे, टी I टीची सुद्धा परिपूर्ण बॅच आहे, अंगणवाडीची टेस्ट सिरीज आहे, समाज कल्याण भरतीची स्पेशल बॅच आणि टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला अवेलेबल आहे. पुढील विधानात्मक वाक्य कोणतं? बघा विधानात्मक म्हणजे विधानार्थी म्हणतोय मी त्याला. काही प्रश्नार्थी वाक्य असतात, काही उद्गारार्थी असतात, काही नकारार्थी, काही इथे बसू नकोस, तुला गोड आवडत नाही का, आज पाऊस येणार नाही, तू उद्या येणार आहेस. सात नंबरचा प्रश्न. आता विधान आहे ना सकारात्मक किंवा नकारात्मक, पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह दोन्ही राहू शकते. इथे पहिला मुद्दा आहे ना, तुला गोड आवडत नाही का, हा प्रश्नार्थी, हे तर पहिले कट करा, इथे आधी ही कट करा. तू उद्या येणार आहेस, तू उद्या येणार आहेस, इथे सुद्धा प्रश्न आहे हा लुप्त स्वरूपाचा. इथे बसू नकोस ही आज्ञा आहे, हे सरळ विधान आहे, हे आज पाऊस येणार नाही, हे सरळ सरळ विधानार्थी वाक्य या ठिकाणी आहे. हे दिसायला सोपं जरी असलं परीक्षेत गेल्यावर कन्फ्यूज होतं. पुढील उद्गारार्थी वाक्याचं अचूक विधानार्थी वाक्य तयार करा. आज गाडीत कोण गर्दी. बघा शनिवार रविवार मुख्यत्वे हा, म्हणजे मॅक्झिमम शनिवार रविवारी मी रेकॉर्डेड सेशन अपलोड करतो. आता जे आधीचे जॉईन विद्यार्थी आहेत त्यांना या ठिकाणी या गोष्टी माहीत असणार. इतर दिवशी आपले लाईव्ह सेशन आणि रेकॉर्डेड दोन्ही होतात, त्यामुळे दोन दिवस तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चर सुद्धा बघायचे, आधीचे कंटेंटमधले झालेले लाईव्ह बघायचे आहेत. बॅचेसच्या विद्यार्थ्यांसाठी सांगतोय. आज गाडीमध्ये अतोनात गर्दी होती, आज गाडीत गर्दी होती, आज गाडीत गर्दी होती का, आज गाडीमध्ये फारच गर्दी असणार, अचूक विधानार्थी वाक्य तयार करा.
आज गाडीत कोण गर्दी, हे उद्गारार्थी आहे. आता हे जे कोण आहे, हे जे कोण आहे ना, हे काय करतंय? आज गाडीत अतोनात गर्दी होती, इथे एक नंबरचं उत्तर आलं पाहिजे. संकेतार्थी वाक्य कोणत्या अव्ययावरून ओळखावीत? बघा, संकेतार्थी वाक्य आणि व, म्हणून, यास्तव, परंतु, पण, जर, तर. संकेतार्थी. संकेतार्थी म्हणजे अटदर्शक. हे झालं तर ते होईल, ते झालं तर ते होईल, अटदर्शक. आणि व, म्हणून, यास्तव, जर, तर, परंतु, पण. आता इथे जर तर की परंतु पण, हे फसवणार आहे, हे फसवणार आहे. परंतु पण हे इथे जास्त महत्वाचं आहे. नकारार्थी वाक्याला आम्ही काय म्हणतो? विरुद्धार्थी, द्वंद्वार्थी, अकरणरूपी, करणरूपी. बघा, नकारार्थी निगेटिव्ह स्टेटमेंट जे आहे त्याला आम्ही काय म्हणतोय? दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. नकारार्थी करणरूपी वाक्य म्हणजे होकारार्थी वाक्य, अकरणरूपी वाक्य म्हणजे नकारार्थी वाक्य. दहाचं उत्तर तीन आलं पाहिजे. आन्सर कीमध्ये मला वाटतं इथे चुकून चार झालंय, पण तीन. हा कर्मधारय समासाचा पोट प्रकार नाही. बघा, कर्मधारय समास आम्ही कशाला म्हणतोय? कर्मधारय समासाची उदाहरणं तुम्हाला माहित असली पाहिजे, त्याची व्याख्या तुम्हाला माहित असली पाहिजे. विशेषण उपपद, उपमान उपपद उभयपद, रूपक उभयपद, उपमान उत्तरपद. कर्मधारय समासाचा उप पोट प्रकार कोणता नाही असा प्रश्न तुम्हाला विचारलाय. विशेषण उभयपद याच्यामध्ये येतं, रूपक उभयपद याच्यामध्ये येतं, उपमान उत्तरपद याच्यामध्ये येतं. उपमान उभयपद याच्यामध्ये येत नाही. प्रश्न जबरदस्त आहे, थोडेसे डिटेल आहे, थोडे डीपमध्ये आहे. म्हणजे ज्यांना वाटतंय ना आता सर मराठी लय झालंय हो भारी, आता मराठीत जास्त बोर करू नका, आमचा अभ्यास झालाय ना, त्यांनी जरा या प्रश्नाची उत्तर द्या, मग सगळे जागेवर याल. या सामासिक शब्दातलं दुसरं पद महत्वाचं असतं. हा समास नेहमी एकवचनामध्ये असतो. हा कर्मधारय समासाचा पोट प्रकार आहे. या समासातील पदांचा संबंध विशेषण विशेष्य असा आहे. काय म्हणणार तुम्ही याला? मध्यम पदलोपी, द्विगु, द्वंद्व, लुप्तपद, कर्मधारय. बारा नंबरचा प्रश्न आहे. वर्णनावरून समास ओळखा. दुसरं पद महत्वाचं असेल तर त्याला आम्ही काय म्हणतो? बघा, बारा नंबरचा प्रश्न आहे. नेहमी तो एकवचनात असतो, विशेषण विशेष्य असा त्याच्यामध्ये संबंध असतो. काय म्हणणार आम्ही याला? याला आम्ही द्विगु समास असं म्हणतोय. काय द्विगु? याच्यामधलं पहिलं पद हे ना संख्यावाचक असतं, तेही लक्षात घ्या. समाज कल्याण भरतीचे विद्यार्थी, अंगणवाडी पर्यवेक्षिकी पर्यवेक्षिकेचे विद्यार्थी, तुम्हाला हे सगळं करावं लागणार आहे. एक एक मार्क आपल्यासाठी महत्वाचा आहे. शांतारामांनी विद्याला चित्रपटात पुढे आणली या विधानाचा प्रयोग ओळखा. आता इथे शांतारामांनी पुढे आणणारे शांताराम आहेत, म्हणजे कर्ता आहे, कर्त्याला प्रत्यय आहे. कशात पुढे आणलं? चित्रपटात पुढे आणलं बघा, म्हणजे कर्मालाही प्रत्यय आहे. आणली, हे जे का आणली, कर्तुकर्म, कर्मभाव, कर्तुभाव, भावी प्रयोग. शांतारामांनी विद्याला चित्रपटात पुढे आणली. तेरा नंबरचा प्रश्न आहे. कर्मभाव समासाचं या ठिकाणी उदाहरण आहे. मुंबईवरून निघाल्यानंतर बऱ्याच वेळांनी फटफटले. आता फटफटले म्हणजे याला खरं आमच्याकडे सा उजाडले असा शब्द आहे. प्रयोग ओळखा. सकर्मक भावे, अकर्तृक भावे, अकर्मक भावे, कर्मभाव संकर. फटकले, फटकले असं पाहिजे खरं ते. आता इथे फटफटले म्हटलंय. चौदा नंबरचा प्रश्न आहे. अकर्मक अकर्तुक भावे म्हटलंय. बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे. हा भावे तर आहे, पण कोणता भावे? अकर्मक भावे आहे, हा वेगळा आहे. अकर्मक भावे आहे, भावे आहे पण कर्म नाहीये त्याच्यामध्ये. योग्य विधान निवडा. बघा, केवल प्रयोगी अव्यय अविकारी असतात. केवल प्रयोगी अव्यय अविकारी असतात. केवल प्रयोगी अव्यय भावप्रधान असतात. केवळ प्रयोगी अव्ययांचे अनेक प्रकार पडतात. केवल प्रयोगी अव्यय वाक्याचा आवश्यक भाग नसतात म्हटलेलं आहे. पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पहिला मुद्दा, केवल प्रयोगी अव्यय ही अविकारी असतात, ती भावप्रधान असतात, त्याचे अनेक प्रकार पडतात. यस, आणि ते वाक्याचा भाग नसतात, ते वाक्याचा भाग नसतात हे लक्षात घ्या. सर्वच्या सर्व विधानं या ठिकाणी बरोबर आहे. पुढील प्रश्नांच्या योग्य उत्तरांचा क्रमांक निवडा. बघा, पण मन बेटे स्वस्थ राहणार आहे थोडीच. आश्चर्यकारक, पादपुराणार्थक, हर्षदर्शक यापैकी नाही. हे जे बेटे आहे ना, बेटे, इथे तुमचं म्हणजे याच्यातून तुम्हाला शोधायचं आहे. याच्या खाली मी अंडरलाईन करतो, थोडक्यात अधोरेखित करतो. हे बेटे जे आहे ना, हे पादपुराणार्थक आहे. याला आणखी काही शब्द आहे पादपुराणार्थक. वापरायचं म्हणून वापरायचं, काही अर्थ नाही त्याला. असे काही केवळ प्रयोग अव्ययाचे प्रकार आहेत. पुढे जातोय आपण. ग्रंथासारखा महान दुसरा कोणीही नाही. या वाक्यात शब्दयोगी अव्ययाचा कोणता प्रकार आहे? तुलनात्मक, संबंधवाचक, सादृश्यवाचक, विनिमयवाचक. ग्रंथासारखा महान दुसरा कोणीही नाही. सतरा नंबरचा प्रश्न आहे. ग्रंथासारखा, हे जे सारखा आहे ना, त्याच्यासारखाच्या सादृश्य, इथे सतराचं उत्तर तीन आलं पाहिजे. खालील गटातील शब्दयोगी अव्यय नसलेला गट ओळखा. बघा, शब्दयोगी अव्यय कोणते नाहीये? घरावर, टेबलाखाली, ढगामागे, अथवा, किंवा, वा, अगर, च, ही, मात्र, देखील, सुद्धा, कडून, पेक्षा, साठी, वर.
कोणता नाहीये शब्दयोगीमध्ये जोडून येतो. घरावर, टेबलाखाली, ढगामागे जोडून आलाय. कडून पेक्षा साठी वर जोडून येतोय. हे शुद्ध शब्दयोगी आहे. च ही मात्र देखील, अथवा किंवा वा अगर हे उभयान्वयी अव्यय आहेत जोडणारे. उत्तर अठराचं दोन आलं पाहिजे. अठराचं उत्तर दोन आलं पाहिजे. दररोज, प्रतिक्षणी, वारंवार कोणत्या प्रकारची क्रियाविशेषण अव्यय आहेत? सातत्यदर्शक, आवृत्तीदर्शक, स्थलदर्शक, निश्चयार्थक. एकोणीस नंबरचा प्रश्न आहे. दररोज, प्रतिक्षणी, वारंवार. बघा आता हे पुन्हा पुन्हा घडतायत गोष्टी. दररोज, प्रतिक्षणी, वारंवार सातत्य नाही, आवृत्ती आहे. आवृत्ती आहे. चार नंबरचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. तो गावोगाव भटकत फिरला या वाक्यातील अधोरेखित शब्दातील क्रियाविशेषण अव्यय ओळखा. हे जे गावोगाव आहे, साधित, सामासिक, सिद्ध, कालवाचक. तो गावोगाव भटकत फिरला, क्रियाविशेषण अव्यय कोणतं? वीस नंबरचा प्रश्न आहे. सामासिक क्रियाविशेषण अव्यय हे आहे. गावोगाव सामासिक शब्द आहे. ओके, कोणता समास आहे याच्यामध्ये? तो एक नंबरचा समास. बघा, वा पुनरावृत्ती होत असेल तर आम्ही काय म्हणणार? इंटरेस्टिंग आहे, उत्तर देता आली पाहिजे. येत नसेल तर abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या. इथे तुम्हाला समाज कल्याण भरतीमध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता शंभर प्रश्न पूर्ण आपण कव्हर करणार आहोत. टेस्ट सिरीज सुद्धा आहे, पाच फुल टेस्ट आहेत आणि इतर सब्जेक्ट वाईज खूप साऱ्या टेस्ट तुम्हाला इथे भेटतील. बॅच या ठिकाणी तुमच्यासाठी आहे. abhyas katta ॲप्लिकेशन डाउनलोड करा. लेक्चर आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.